Hello guys, welcome back to my channel. आणि नेहमीप्रमाणे मी माझं नवीन रिझन घेऊन आलेली आहे की आजचा माझा ब्लॉग मी खूप दिवसांनी टाकते आहे. आज आम्ही कुठेतरी चाललो आहे. गेस करा थोडं, म्हणतात ना, तुम्ही माझ्या म्हणतात ना ड्रेसवरून तुम्हाला कळत असेल की कुठेतरी मी फंक्शनला चालले किंवा असं काय. मी फंक्शनला नाही चालली आहे. आणि पहिलं तर त्या जाऊन आपण आपल्या रॅपिडो रायडरला भेटूया. पहिलं तिला येऊन दे. Let's see. जायचं होतं आम्हाला 4:30ला, वाजले आहे 5. बघू आता काय होतंय. ॲज युजली लेट आहे.
थोडा गेला अमेला फोन करा.
करते का आता आपण कोणाला घ्यायला चाललोय?
अमेला गाड्याला चालवणार नाही त्याला जरा. बघ, आला पण नाहीये तो अजून.
<laughs> मला बोलला कुठे तुम्ही, बिल्डिंगच्या खाली मी थांबलोय म्हणून.
जरासं पण नाही चालवणार त्याला.
इथून दिसेल बघ, तेव्हा आला. किती फास्ट चालतोय बघ, बापरे. एक मिनिट बोलला. त्यांना ऑकवर्ड, त्यांना ऑकवर्ड झाला. तो गाडी घेऊन येतोय.
अमेया,
त्या पावडर लावायला गेलेलास? पावडर लावायला गेलेलास?
तुला लाज बीज वाटते काय? बस इथे ट्रिपल सीट जाऊया, तिथे अक्षय भेटतोय ना आपल्याला.
इथे
त्या पावडर लावायला गेलेलास तिकडे?
माझा नॅचरल लुक आहे बोलतो.
पाठी येतो त्याचा नॅचरल लुक बघ.
अमेय मांजर बसतो.
ये अजून पाठी.
दाखवा नॅचरल लुक. वास तर काय घमघमीत येतोय 200चा परफ्यूमचा. कुठे चालला तू?
डिलाईल रोडला जायचंय.
मी इथे काय बोलली फोटो टाक म्हणून.
ए काय गौरी, रेकॉर्डिंग केलायस ना?
सगळं हा रेकॉर्ड आहे. एवढा खोटारडा आहे ना. हे नवीन कॅरेक्टर आहे आमच्या आजच्या ब्लॉग मधलं.
कोण बोलतेस फोटो तुला इथं खाली टाक.
काय काय संबंध रे अमेय? मी हा खाली हा शब्द बघ काढला
माझ्याकडनं पूर्ण त्याला घाल पहिला.
नको नको, डिलाईल रोडला जायचं ना, म्हणजे आपल्या याला ना.
हे
आपल्या ह्याला नाही जायचं सात रस्त्याला.
हा मग ते पोलीस असतात.
अरे
अरे बाबा, डिलाईल रोडला आहे.
असतात पण तुम्ही
आताच मला अक्षय बोलला.
अरे बाबा, मला मी आताच घालून
हा मग ठीक आहे ना, पोलीस आले की धपकन घाल तुझ्या डोक्यात बघ.
पण तू ठीक आहे, जाऊन दे. पण तू ठीक आहे, आपला तोवाला फंडा लाव. हेल्मेट तू घालून बस.
<laughs> ते काय होतं गौरी ते?
मी हेल्मेट घालून बसलेली, तू ड्राईव्ह करत होती. आणि पोलिसांनी पकडलं असतं तर आपण बोललो असतो तुम्ही सांगितलेलं हेल्मेट घालायला, कोणी घालायला सांगितलेलं ते नव्हता म्हणा.
तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
आम्ही आम्ही सकाळी सकाळी बोलते सॉरी, आम्ही निघालेलो 5 वाजता, तेव्हा उजेड होता, आता अंधेरा झालाय आणि बिचाऱ्यांना पार्किंग नाही मिळत होती. चालताय ना एक
आपल्या एरिया तरी बरं, पार्किंग तरी भेटली. ही गोष्ट बरं, लालबाग परळमध्ये कुठं पण गाडी लावू शकतो.
इथे उचलतायत गाड्या.
काय बरं आलं बाप्पांची तिथेच रूम घेतला.
इथून आम्ही चाललोय आता. खूपशे मेसेज आ रे, खूपशे मेसेज. चालशील ना आज? अवतार बघ काय झालंय तिचं. चल आपण रिएक्शन टाइम करूया. तुला माझ्यामध्ये ते सोड, मी टाकणार आहे व्हिडिओ. तुला माझ्यामध्ये काय फरक वाटतंय?
तू गोरी दिसते आज एकदम, टिकली लावली एकदम.
गोरीचं नाही, टिकलीचं पण नाही, काय माशाल्ला काय
माशाल माशाअल्लाह सुभानअल्लाह.
वजह से लग रहा पता है? तुम। ये देश कौन चला रहा पता है? तुम। लोग जिंदगी किसकी वजह से जी रहा पता है? तुम। अरे तुम हुस्न परी, तुम जाने जहां, तुम सबसे हंसी, तुम सबसे जवां, सौंदर्य साबुन निरमा।
सांग ना, काय फरक दिसतोय बघ तरी, सांग तरी.
काय अरे चल फटफट. ओढणी घेतली आणखीन काय, केस सोडली आहेस, केस काहीतरी बांधली आहेस, मस्त काही कानातले काय चांगले घातले.
ओढणीवालं नाही, नाही
अरे खालची तार काढली. ओ my God, 2 वर्षानंतर हिची तार निघाली आहे.
ए मी काय बोलते, जाताना
तू बघितलंस की नाही
बघ, कोणीच नाही बघितलं.
फ्लॅश लाईट नसेल ना तेव्हा गौरीला आपण असं
अगं हे बघ ना.
ही खालची तार काढली. खरं
मी सकाळी डॉक्टर
एवढं क्लिअरिटी दिसत नाही तुला काय बोलतो? ते ओळखीची वाटतं. ओल्ड एज कमी झालं ना, खालची तार काढली तर कनेक्शन निघालं तिथं ते.
उतार कधी संपणार?
कुठे घेऊन जायचं लायकीचे नाहीत तुम्ही लोक, कोणच नाहीत. हे लोक वर काय येतात परत, भीती वाटते मला आता.
नाही
पास घेतच नाहीयेत का?
ती पाचशी लाईन आहे, बंद कर.
गुड, बंद कर ना, बंद कर रे माझ्या.
सारखं लालबागला आले यांना पण पास द्यायचा आपण. राजाचा पास नाही ना, इंटरेस्ट द्यायचा.
एवढे आले बिचारे शाणपत्ता करत, शाणपत्ती करत.
माझी दिसतोय का मिळतो का इथे?
सो इथे डिस्कशन मध्ये
पाय पड, होतो पाय पड, होतो पाय पड.
आणि बिस्लरीचं बॉटल आली. स्कॅम झाला आपल्या बरोबर मोठावाला. आम्ही जा तिकडून पाणी घेऊन ये जा.
हे घे, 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 एकच दिवस आहे.
पाया पड नीट, डोकं ठेव फोनवर, डोकं ठेव. ते बघ
देवाच्या ह्याला पण आजकाल लोक पास ठेवायला लागल्यावर कसं व्हायचं रे?
चाललेलं बाणगंगेला आहे यांचा बघा,
लाव, लाव,
चांगलं आहे.
थांब, स्कॅनर खाली बघ जरा उडताना.
स्कॅम झाला इथे, स्कॅम आमच्या बरोबर. शानपत्ती करत आलेलो मस्त, आणि ते आल्यावर आम्हाला कळतंय की ते रजिस्ट्रेशन लागतं.
हे आपल्या कॅटेगरी.
<laughs> हा, हे आमच्या कॅटेगरीतले.
अच्छा.
नाही नाही, जा गेलीस तरी चालेल, असतं आम्हाला राग येणार नाही. मग तुला आम्ही सोडून जातो घरी.
<laughs> अच्छा, इकडचं नाही दाखवू शकत आता मी, नंतर दाखवते. तिथे समोर बघा दिसेल तुम्हाला मे बी.
QR code दाखवा आपल्या बँकेचा.
गंगा आपल्या नशिबात नव्हती यावर्षी.
पटू
हो हो, बनारसला जाणार आहेत.
गाडी काढ, गाडी काढ, गाडी काढ. चल चल पतू, चल चल गाडी काढ.
ए मी काय बोलते, त्या पोलीस काकांना बोल ना जाऊन की अप्रुव्हल द्या ना ते रजिस्ट्रेशन ओपन करायला.
म्हणजे नशिबात दोन दोन आरत्या होत्या.
हा
मग भाई कोणाला समजणारच नाही. बघ हे फोटो टाक. तो काय येणार त्यांचं
एवढी क्लिअरिटी, एवढी क्लिअरिटी.
आम्हाला एडिट करावं लागेल थोडे.
दाखव.
हे घेऊ नको ना यार, कसं कळणार पब्लिक.
पोस्ट करे करेपर्यंत ब्लर होईल. पोस्ट करे करेपर्यंत ब्लर.
एडिट करून आपण चालेल ना, होऊन दे, ब्लरच पाहिजे आपल्याला. आपल्याला उडे एवढे
हा.
लाईट बीट मुळे झाला ना, ब्लर झाला मग.
<laughs> वा, ए अक्षय पकड यार, बॉटल पकड, मला नको पकडू
तुला पकडू, तुला नको पकडू. एका खांद्यावर तुला आणि एका खांद्यावर पतूला घेऊन चालतो तो
हाईट चांगला वाटतो फोटो.
ना.
वरती.
हनुमान बन.
हा गौरी, हाईट चांगला वाटतो. वाटत नाही भाई आपण लांबून काढलं.
सेव्ह करून ठेव ना, पाठव मला.
हे नको घेऊया त्यात.
काका पण सांगते का पोलीस काका सांगतात बघ ना, इथून जा तिथून जा, सांगतच नाही पुढे रजिस्ट्रेशन आहे ते.
भेटेल भेटेल, सगळं भेटेल, सब मिलेगा. पचका झालाय पचका.
काका बदला घेत आहेत माहितीये का? ते स्वतः जाऊन आले ना काल. सगळे सगळे चालवते वरती.
खाली.
पचका.
हर हर गंगे हर हर गंगे हर.
आता कुठे जायचं?
आता पतू कुठे नाश्त्याला घेऊन जाते बघूया आता.
आता कुठे जायचं आपण?
समुद्रावर तुला आठवण दाखवतो.
हा, तिथे आरतीला बघ, आरतीला बघ, आरतीला इकडे, आरतीला
आपण शिवाजी पार्कला जाऊया आणि ना, हा आपण ह्याच्यावरून ह्याच्या शॉपवरून हे घेऊन जाऊया, थाळी बिळी घेऊन समुद्रात जाऊया शिवाजी पार्कला आणि आरती करूया.
इकडे आरती.
किती घाण असते पूर्ण. आई गं, एवढं चालायचं.
आणि पतूच्या बाईकला हे आहे ना, स्पीकर आहे ना,
अच्छा गावात
का शॉर्ट घेतलाय आम्ही यार.
एक नंबर आहे ना.
आम्ही वाळकेश्वर
आईच्या गावात पाठव मला.
आहे.
कोणाला सांगू नका रे.
कोणा सांगू नको भाई, हे टाकू नका रे भाई,
ती गौरी.
अरे ह्याचे फालतू शब्द.
वडापाव एवढा लांब खाल्लेला आपण.
कुठे वडापाव
बंद केलं ना वाटतं आपल्याला लास्ट येऊन,
हा
अरे इथे खाल्लेला ना,
आपल्याला देऊन बंद केलं ना.
मग वडापाव परत आणला. खाता खाता वरती चढलं पाहिजे होतं, पटकन चढलो असतो.
ना भाई.
संपला वडा, जिरला पण वडापाव. काय वाईब आहे यार.
वाईट.
सगळे चाललेत बिचारे
नाही रे, नाही,
त्यांच्याकडे रजिस्ट्रेशन असणार म्हणून जात असते.
ते. अरे पण आपल्याला त्या तिकडे आपण जेव्हा तो बॅरिगेटच्या इथून आलो तिकडून पण ह्या लोकांनी नाही सांगितलं,
लोक सांगत होती.
कशाला सांगतील? त्यांना वाटलं असेल क्यूआर आहे, त्यांना वाटलं असेल यांच्याकडे असणार स्कॅन क्यूआर.
पोलीसवाल्यांनी नाही सांगितलं आपल्याला.
ते थोडी प्रत्येकाला तिथेच विचारत बसणार आहे.
विचारायचं ना तिथेच यार,
अय्या एवढं सगळं त्यांना जाता येणार आहे.
सगळ्यांना विचार ना, पास आहे का तुमच्याकडे?
आरती चांगली वाटते,
जरा प्रसन्न वाटलं ना आम्हाला.
आरती अशी केली ना बरं
कधी कधी असं
ते बघ काय वाचतंय बघ, कसलं डमरू वाजतोय बघ.
देवाचं वगैरे कधी, हो देवाचं कधी असं ऐकलं की जरा बरं वाटतं.
बरं वाटतं जरा आरती. बनारसवाला फिलिंग आला मला.
मला
ऍक्टिंग आहे ऍक्टिंग.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा. मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा.
गेलो
हा
अक्षय तुला कसं वाटलं आरतीला जाऊन?
लिमिटेड हे ठेवलं असणार त्यांनी.
असं थोडी देवाच्या इथे थोडी लिमिट असते.
नाही पण जागा तर हवी ना, ती लिमिटचा प्रॉब्लेम नाही.
अरे नसू दे, नसू दे जागा.
अनलिमिटेड काय वडापाव वाटतंय? अनलिमिटेड अनलिमिटेड.
अरे जागा नसू दे अक्षय, माणसांना कळतं कसं ऍडजस्ट करायचं कसं नाही करायचं. हे बघ
नाही कळत ना.
मला माणसां आता हे येतात त्यांच्याकडे मला
हिची भीती मला तिची भीती वाटायला लागली.
ती तिकडे
कोणतरी नॉर्मल ड्रेस
तिचा पचका होईल. हे बाबा ही काय मला बोललेली माहितीये?
तिथं ज्या ॲटिट्यूड मध्ये.
बाणगंगेला जातात आता आम्ही आलोय, आमची जागा फेवरेट वाली.
सँडविच, पिझ्झा, फ्रँकी.
सिफे सिफे सिफे.